महिला व नवजात शिशु रुग्णालयामुळे मिरजेच्या वैभवात भर, पालकमंत्री खाडे. महिला व नवजात शिशु रुग्णालयामुळे मिरजेच्या वैभवात भर पडेल. नागरिकांना आरोग्यासह इतर मूलभूत सुविधा उपलब्ध करण्यासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही, असे प्रतिपादन पालकमंत्री सुरेश खाडे यांनी केले. मिरजेत आरोग्य विभागाच्या शंभर खाटांच्या महिला व नवजात शिशु रुग्णालयाचे भूमिपूजन मंगळवारी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंग कदम यांनी प्रास्ताविक केले. यावेळी खासदार संजय पाटील, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, आयुक्त सुनील पवार, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर नंदनकर, जिल्हा शल्यचिकित्सक विक्रमसिंग कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे म्हणाले, सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत मिरजेत शंभर खाटांचे महिला व नवजात शिशु रुग्णालय उभारणीसाठीच्या सुमारे सत्तेचाळीस कोटी खर्च करण्यात येणार आहे. ग्रामीण व शहरी भागातील महिला व नवजात शिशूंना याचा लाभ घे होणार आहे. मिरजेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयांसह पंचवीस कोटी रुपयांची एम आर आय मशीन व सांगली सिव्हिलमध्ये दहा कोटी रुपयांचे सिटी स्कॅन मशीन उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सिव्हिल हॉस्पिटलला मल्टीपर्पज हॉस्पिटल जोडण्याचा प्रस्तावही केंद्र शासनाकडे पाठवण्यात आला आहे. हे रुग्णालय बांधकामासाठी मिरजेत किसान चौकातील पाच हजार दोनशे नऊ चौरस मीटर जागा महसूल विभागाने आरोग्य विभागास दिली आहे. पालकमंत्री सुरेश खाडे यांनी महसूल विभागाकडून आरोग्य विभागात जागा हस्तांतरित केल्याची कागदपत्रे यावेळी दिली. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर, माजी नगरसेविका डॉक्टर नरगिस सय्यद यांच्यासह रुग्णालयातील अधिकारी, डॉक्टर, कर्मचारी उपस्थित होते.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.